सोलापूर शहरात श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. रेल्वे लाईन इथल्या श्री दंडवते महाराज मठामध्ये दुपारी ठीक साडेबारा वाजता श्री दत्तात्रय जयंतीचा जन्म सोहळा पाळणा आणि गुलालाचे मुक्त उधळण करत संपन्न करण्यात आला. यावेळी सारे वातावरण प्रसन्न आणि भक्तिमय झाले होते. दुपारी साडेबारा वाजता गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पाळणा गीत गाऊन श्री दत्तात्रय महाराजांचा पाळणा धार्मिक विधी संपन्न झाला.
घरचे लोक आहेत ते, दर्शन होणार आहे सगळ्यांना. आणि हे पत्रकार आहेत, हे पत्रकार आहेत. देवाच्या दारात आवाज करायचा नाही.
स्वामी महाराज की जय. संत सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रभुनाथ महाराज की जय. गायत्री.
तदनंतर श्रींचे शृंगारिक रूप भक्तांना दर्शन घेण्यासाठी उपलब्ध करण्यात आले. पाळणा संपन्न झाल्यानंतर श्रींची विधिवत महाआरती करण्यात आली. यावेळी उपस्थित भक्तांनी गुलाल उधळून श्रींचे दर्शन घेतले. दरम्यान याबाबत मंदिराचे पुजारी गोविंदराज दंडवते यांनी अधिक माहिती दिली. यावेळी मंदिर परिसरात आकर्षक सजावट आणि रोषणाई केल्याने सारे वातावरण प्रसन्नमय आणि चैतन्यमय झाले होते. उपस्थित भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
कोणे एके समयी सदाशिव विधी विष्णूचिया मंदिरी आले श्री समवेत युक्त बनी देखो निया श्रीहरी. एकदा असा प्रकार घडला. भगवान ब्रह्मदेव सावित्री सहवर्तमान हंसारूढ विमानामध्ये बसून वैकुंठात दाखल झाले. भगवान शंकर पार्वतीसह नंदीवरती बसून.
श्री गुरुदेव दत्त. सोलापूर शहरामध्ये गेले त्रेसष्ट वर्ष परमपूज्य श्री संत गुरुनाथ बाबा दंडवते महाराज या मठामध्ये दत्तजयंती महोत्सव विशेषत्वाने संपन्न होतो. हा सात दिवसाचा महोत्सव कालावधी म्हणजे भाविक भक्तजनांना मोठी आनंदाची भक्तिमार्गाची आनंद पर्वणी असते. यामध्ये संपूर्ण सोलापूरकर लोकच नाही तर महाराजांचे मुंबई, नाशिक, औरंगाबाद, लातूर, पुणे, आंध्रामधून, कर्नाटकामधून बरेच भाविक भक्त या दत्तजयंती महोत्सवामध्ये सहभागी होतात. आणि ह्या स्थानात संपन्न होणारे पहाटे साठ साडेपाच वाजताचा काकडा आरती, तदनंतर महाराजांची पंचामृत अभिषेक महापूजा, सकाळची आरती, तदनंतर प्रासादिक स्वयंभू पादुका पूजन अभिषेक सर्व भाविक करतात. तदनंतर श्रींना अकरा वाजता महानैवेद्य, महामंगल आरती आणि माधुकरीचा प्रसाद वाटला जातो. दत्त संप्रदायामध्ये दत्त महाराज स्वतः भिक्षा वाट मागतात. याचा अर्थ असा नव्हे की महाराजच मागतात, नाही. दत्त संप्रदायामध्ये भिक्षा मागावी पण आणि भिक्षा वाढावी पण. हजारो संख्येने भाविक भक्त ह्या सर्व उपक्रमांचा सहभाग घेतात. तदनंतरनं दुपारच्या सत्रामध्ये महिला भजनी मंडळ, तदनंतरनं संध्याकाळी प्रवचन, त्यानंतरनं रोज रात्री संगीत सभा आयोजित केली जाते. त्यामध्ये नृत्य, गायन, वादन आदी सर्व प्रकारचा सहभाग करून सर्वजण महाराजांची सेवा करतात. आणि विशेषत्वाने आध्यात्मिक तर कार्यक्रम होतातच, यज्ञ, हो होम, हवन, पूजा, अन्नदान हे सगळे गोष्टी होत असल्या तरी एक सामाजिक कार्य म्हणून पाठांतर स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्याचं भव्यतेने त्या जवळजवळ सहा सातशे.